Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, Balaji Educare मध्ये आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये आता लवकरच बी एम एस व B H M S CAP round थ्रीची process सुरू होणार आहे. या संदर्भाने एक्सपेक्टेड शेड्यूल काय आहे व कधीपासून हे राऊंड सुरू होऊ शकतात, त्या संदर्भात आज दुपारी तुम्हाला मी व्हिडिओ मार्फत माहिती देणार आहे. या व्हिडिओमध्ये आपण जो काही कॅप राऊंड टू मध्ये गव्हर्नमेंट बी एम एस कॉलेजचा कट ऑफ राहिला होता, त्या संदर्भाने माहिती घेणार आहोत. या संदर्भात व्हिडिओ अपलोड करण्यामध्ये थोडा उशीर झाला होता, त्यामुळे अनेक विद्यार्थी व पालकांचे प्रश्न येत होते की कॅटेगरीनुसार कॅप राऊंड टू मध्ये गव्हर्नमेंट बी एम एस कॉलेजचा कट ऑफ काय गेला. तर आता आपण सविस्तररित्या ही माहिती घेणार आहोत. या व्हिडिओला महाराष्ट्रातील इतर गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा व येणाऱ्या सर्व माहितीपूर्ण अपडेटसाठी Balaji Educare या यूट्यूब चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे सर्व अपडेट टाइम टू टाइम तुम्हाला मिळत राहतील. तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वात अगोदर आपण ओपन कॅटेगरीच्या कट ऑफ संदर्भाने माहिती घेऊ. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, चारशे चौवेचाळीस मार्क पर्यंत विद्यार्थ्यांना कॅप राऊंड टू मध्ये government B M S college मिळालं. त्यानंतर जर या ठिकाणी आपण एस सी कॅटेगरीचा कट ऑफ पाहिला तर या कॅटेगरीचा जो कट ऑफ आहे तो तीनशे पंच्याऐंशी मार्क पर्यंत आलेला होता. एस टी कॅटेगरीचा जो कट ऑफ आहे तो तीनशे पाच मार्क. तसेच जे विद्यार्थी विजे मध्ये येतात, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, जे विद्यार्थी विजे मध्ये येतात व मेल कॅन्डिडेट आहेत अशा विद्यार्थ्यांचा कट ऑफ चारशे सदोतीस मार्क पर्यंत आला होता व फिमेल कॅटेगरीचा जो कट ऑफ आहे तो चारशे बत्तीस मार्क पर्यंत राहिला आहे. त्यानंतर जर आपण एन टी वन कॅटेगरी आणि एन टी टू कॅटेगरी या कॅटेगरीचा विचार केला तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, एन टी वनचा जो कट ऑफ आहे तो चारशे दोन मार्क व एन टी टू कॅटेगरीचा जो कट ऑफ आहे तो चारशे बेचाळीस मार्क पर्यंत राहिला आहे. एन टी थ्री कॅटेगरीचा जो कट ऑफ आहे तो चारशे चाळीस मार्क, ओबीसी कॅटेगरीचा जो कट ऑफ आहे तो चारशे एक्केचाळीस. तसेच जे विद्यार्थी एस सी बी सी मध्ये येतात या विद्यार्थ्यांचा जो कट ऑफ आहे तो देखील चारशे एक्केचाळीस मार्क पर्यंत राहिला आहे. त्यानंतर शेवटी जर आपण ई डब्ल्यू एस या कॅटेगरीचा विचार केला तर या कॅटेगरीचा जो कट ऑफ आहे तो चारशे अठ्ठावीस मार्क पर्यंत आला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे हा कॅप राऊंड टू Government B M S कॉलेजचा कट ऑफ होता. या ठिकाणी तुम्ही आता सर्व कॅटेगरीचे जे काही कट ऑफ राहिले होते ते पाहू शकता. राऊंड थ्री मध्ये हा कट ऑफ आणखी कमीवरती येणार आहे. ज्या विद्यार्थ्यांचे चारशे तीस, जे विद्यार्थी ओपन मध्ये येतात व चारशे तीस पर्यंत मार्क आहेत, अशा विद्यार्थ्यांना कॅप राऊंड थ्री मध्ये government B M S college मिळू शकतं. एस सी कॅटेगरीचा जो कट ऑफ आहे तो तीनशे पंच्याऐंशी पर्यंत आला आहे. तर ज्याही विद्यार्थ्यांचा स्कोर तीनशे पन्नास, तीनशे साठ पर्यंत आहे, अशा विद्यार्थ्यांना देखील कॅप राऊंड थ्री किंवा स्ट्रे वॅकन्सी राऊंड पर्यंत government B M S college मिळेल. या संदर्भाने जर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. तसेच ज्याही विद्यार्थ्यांना महाराष्ट्रामध्ये बी एम एस व बी एच एम एस या कोर्सेसमध्ये ऍडमिशन करण्याची इच्छा आहे, परंतु मार्क कमी आहेत, अशा विद्यार्थ्यांनी बालाजी एज्युकेअरच्या संपर्कामध्ये या. योग्यरित्या तुमचं मार्गदर्शन करून यावर्षी तुमचं बी एम एस व बी एच एम एसचं स्वप्न साकार करण्यामध्ये आम्ही तुमची नक्कीच मदत करू शकतो. तरी ज्याही विद्यार्थ्यांना तीनशे पर्यंत किंवा त्यापेक्षा कमी मार्क आहेत, अशा विद्यार्थ्यांनी लवकरात लवकर निर्णय घेऊन बालाजी एज्युकेअरच्या संपर्कामध्ये या. या संदर्भाने अधिक माहितीसाठी तुम्ही स्क्रीनवर जे तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर दिलेले आहेत त्यावर कॉल करून, अन्यथा व्हॉट्सअपवर मेसेज करून पेड काउन्सिलिंग संदर्भाने अधिक माहिती घेऊ शकता. पेड काउन्सिलिंगची जी आपली फीस आहे ती तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. तरी ज्याही गरजू विद्यार्थ्यांना आमचं मार्गदर्शन हवं आहे त्या विद्यार्थ्यांनी नक्कीच बालाजी एज्युकेअरच्या संपर्कामध्ये या. तुर्तास या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.